तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
लाटवाडी येथील श्री महालक्ष्मी विशाळी यात्रा उत्साहात संपन्न. यात्रेनिमित्त गावात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कर्नाटक व महाराष्ट्र सीमेवर वसलेल्या लाटवाडीची ग्रामदैवता श्री महालक्ष्मीची यात्रा सालाबादप्रमाणे उत्साहात संपन्न झाली. शिरोळ तालुक्यातील लाटवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी विशाळी यात्रेला बुधवारी दिनांक एकोणतीस जानेवारीपासून सुरुवात करण्यात आली. सकाळी ठीक सात वाजता श्री महालक्ष्मी देवीची पालखी मिरवणूक व लक्ष्मी देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सौ सुनीता सदाशिव खोत उपसरपंच व सौ भाग्यश्री मल्लू खोत व मान्यवरांच्या हस्ते या देवीच्या ओटी भरणे कार्यक्रमाला शुभारंभ करण्यात आला. सकाळी दहा नंतर संजय कोळी व सर्व पंचगंगा फडकरी मंडळ लाटवाडी यांच्या वतीनं महाप्रसाद गावकऱ्यांसाठी आयोजन करण्यात आलं होतं. तर लाटवाडी व परिसरातील शेतकरी, शर्यती शौकीन यांच्यासाठी भव्य आणि दिव्य जनरल बैलगाडी शर्यत, जनरल ब गट, आदत दुस्सा, चौसा जनरल अशा विविध प्रकारच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी दुपारी चार वाजता भव्य निकाली जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जंगी कुस्तीचा बहारदार कार्यक्रम करण्यात आला. गुरुवारी दिनांक तीस जानेवारी रोजी रात्री ठीक आठ वाजता गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा धमाका याचा बहारदार कार्यक्रम श्री महालक्ष्मी मंदिर स्टेजच्या आवारात करण्यात आला होता. या मनोरंजन कार्यक्रमाचं उद्घाटन हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व बोरगाव टेक्स्टाईल पार्कचे अध्यक्ष नगरसेवक शरद चंगठे, शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज यादव, माजी नगरसेविका ॲडव्होकेट सोनाली मगदूम, ग्रामपंचायत सदस्य आनंदा खोत, निलेश खोत, अण्णाप्पा खोत, शीतल अवघडी सह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत ऑर्केस्ट्रा मनोरंजन कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावातील सरकारी शाळेच्या मुलांच्या वतीनं मैदानी खेळाचं आयोजन करण्यात आले होते. लाटवाडी गावची ग्रामदैवता श्री महालक्ष्मी विशाळी यात्रा संपन्न होण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष यात्रा कमिटीचे कार्याध्यक्ष आनंद खोत, मल्लू खोत, मल्लू अंबले, महावीर खोत, सुरेश घुबडे सह गावातील जय जवान तरुण मंडळ, ओमकार तरुण मंडळ, धनगरवाड्यातील राजा तरुण मंडळ, तिरंगा तरुण मंडळ, खोत ग्रुप खोत वसाहत, आदर्श तरुण मंडळ व जिरगे वसाहत तरुण मंडळ च्या सर्व कार्यकर्ते, गावकरी यांचा यात्रा संपन्न होण्यात मोलाचं सहकार्य लाभलं. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.